गहाळ झालेले तब्बल 10 लाख रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. पोलीस निरीक्षकांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल परत. कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ झालेले मोबाईल शोधण्यात शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आले आहे. सुमारे 10 लाख रुपये किमतीचे 40 स्मार्ट मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले. ते शनिवारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. डीबी पथकाने CIR portal व तांत्रिक बाबींच्या आधारे महाराष्ट्रासह इतर राज्यातून मोबाईल धारकांशी वारंवार संपर्क करून गहाळ झालेले सुमारे 10 लाख रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत करून ते शनिवारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले आहे. दत्तात्रय दराडे यांनी नागरिकांना काय आवाहन केले, पाहूयात.
माझं नागरिकांना आव्हान असेल की ज्यांचा कोणाचा मोबाईल गहाळ होतो किंवा चोरीला जातो, त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी. तुमचे मोबाईल गव्हर्नमेंटनी खूप छान ॲप काढलेलं आहे, त्याच्यामुळे ते पटकन मिळून जातात आणि त्यातले जे काही कोणी मोबाईल घेणारे असतात त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई करत असतो आणि सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी कराड शहर पोलीस कायमच सगळ्यांच्या कराडकरांच्या सहवासात असणार आहेत.